माननीय शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब यांचे दोन दोन वाक्यात तुम्ही वर्णन कसे कराल एकाच वाक्यात करू एक चालेल वाईट वाटून घेऊ नका तुम्हाला डिस्काउंट देतो वाईट वाटून घेऊ नका काही भरोसा नाही दोघांचे वेगवेगळे दोघांचे या वाक्यामध्ये दोघांचे जी म्हणजे दोघांची वागण्याची पद्धत आली काही भरोसा नाही आपण आपला सर्वात देशात आता जगात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष झालेला आहे तर सर्वात मोठा आणि शक्तिशाली पक्ष असल्यानं तरी देखील दुसरे पक्ष फोडण्याचं काम का होतं असं आहे की जेव्हा आपण त्या ठिकाणी एक बोट दुसऱ्याकडे उगारतो त्यावेळी चार बोटं आपल्याकडे असतात असं म्हटलं जातं त्यामुळे फुटलेले पक्ष लोकांना दिसत आहेत पण चोरलेलं मँडेट हे ते पक्ष फुटण्याचं कारण आहे हे मात्र लक्षात घ्यावं लागेल जर दोन हजार एकोणीस साली जनतेचं सा मँडेट चोरलं गेलं नसतं तर कदाचित पुढच्या घटनाच घडल्या नसत्या आणि म्हणून हे जे चोरलेलं मँडेट आहे याच्यामुळे या गोष्टी घडलेल्या आहेत आणि पक्ष आम्ही फोडले म्हणणं अतिशय चुकीचं आहे त्या त्या पक्षातल्या नेत्यांवर त्या त्या पक्षाने ती परिस्थिती आणली आता समजा उद्धवजी वेळ कमी असल्यामुळं आपल्याला मला थांबवावं लागतंय मी नाही बोलत नाही बोलत एक संजीवजी बजाज या ठिकाणी बसलेले आहेत उद्योजक महाराष्ट्रात येऊ इच्छितात पण वेगवेगळ्या ठिकाणी उद्योग किंवा गुंतवणूक करायला जे जातात त्यांना तिथले खंडणीखोर फार त्रास देतात आपल्याला अलीकडचे काही अनुभव आहेत त्यामुळं असा कायदा का नाही सरकार करत की खंडणीखोर म्हणजे कुठल्याही इन्व्हेस्टरला त्रास देणारा हा पहिल्यांदा आत जाईल आणि मग त्याची चौकशी होईल नाही निश्चितपणे पहिल्यांदा तर मी संजीवजींचे आभार मानतो की त्यांनी फिनटेकमधली सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट आणि ज्याच्यामध्ये सर्वात जास्त एम्प्लॉयमेंट मिळणार आहे ती पुण्यामध्ये त्या ठिकाणी ते आहेत आणि लवकरच मला आत्ताच त्यांनी सांगितलं एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स व्हायचा आहे तर नक्की तो देखील लवकर करू पण मी त्याबद्दल त्यांचे आभार मानतो त्यांच्या या एका डिसिजनमुळे महाराष्ट्र फिनटेक कॅपिटल म्हणून इस्टॅब्लिश होण्याकरता आणि पुणे फिनटेकमध्ये खूप पुढे जाणार आहे आणि आपण जे सांगितलं ते अतिशय महत्त्वाचं आहे निश्चितपणे आपण ही भूमिकाच घेतली आहे की इन्व्हेस्टरला जर कोणी त्रास दिला तो कुठल्याही पक्षाशी संबंधित असो त्याला आम्ही जेलमध्ये टाकणार म्हणजे टाकणारच बरेच खुनावलं जाते त्यामुळे मी रॅपिड फायरकडे येतो वेळ बराच झाला मी पाचसाच प्रश्न विचारतो दोघातला एक चूज करायचं दोनही हे उत्तर द्यायला बंदी आहे एक बटेंगे तो कटेंगे की पडेंगे तो बडेंगे मला असं वाटत की बटेंगे तो कटेंगे आणि पढेंगे तो बढेंगे याच्यामध्ये बटेंगे तो कटेंगे समजलं तरच पढेंगे तो बढेंगे ते समजलं नाही तर नाहीच आहे कारण बटेंगे तो कटेंगेचा अर्थ काय समाज एकसंग राहायला पाहिजे समाज एकत्रित राहिला तर विकास आहे समाज एकत्रित राहिला नाही तर विकास नाही त्यामुळे समाज एकत्रित राहिला तर विकास होईल विकास झाला तर शिकू शिकलो तर मोठे होऊ तुमचं कम्फर्ट लेवल सगळ्यात जास्त बरोबर आहे नरेंद्र मोदी साहेबांच्या बरोबर आहे का अमित शहाच्या बरोबर आहे ते दोघही फार मोठे आहेत माझं कम्फर्ट लेवल तुमच्या सोबत जास्ती आहे आपला रूल असा आहे की दोघातलं एक नाव घ्यायचं पण आता तुमचे आपण <laughs> मित्र असल्यामुळे मी हे पण सोडून देतो <laughs> तुमचा आवडता पोशाख कोणता जॅकेट का हुडी <laughs> माझा आवडता पोशाख जॅकेटच आहे समोर हुडी पण घालायला आवडते समोर बसलेले एक ग्रस्तांना तुम्ही हुडी घालून बऱ्याच वेळेला भेटला असं मी ऐकलं असे <laughs> सांगणारे <laughs> समोरच बसले आहेत हो सर्वात जवळच कोण दोन उपमुख्यमंत्र्यापैकी अजित पवार का एकनाथ शिंदे हे दोघही जवळचे आहेत असं नाही रूल नाही मोडत मी पूर्ण सांगतो दोघे माझ्या जवळचेच आहेत शिंदे साहेब पहिलेपासून आमच्या विचाराचे असल्यामुळे आमची दोस्ती आधी झाली अजितदादांची दोस्ती नंतर झाली बाकी आहेत नागपूर कि मुंबई याला उत्तर देतो नागपूर